नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते तशी झणझणीत आणि चमचमीत शेवभाजी घरी बनवणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने शेवभाजी बनवलात तर खायला तर खूप चवदार होईल, पण कलरसुद्धा तितका छान येईल, म्हणजे दिसायलासुद्धा तितकी छान दिसेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 कांदे, 1 टोमॅटो, 4-5 काजू, 4-5 बदाम, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. यासोबतच मी खोबरसुद्धा घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला कट करून घ्यायचे. मी इथं सगळं साहित्य कट करून घेतलेलं आहे आणि आता याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, म्हणजे याची पेस्ट बनवून घेणार आहे. मी इथं सगळंच कच्चंच याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, याला तेलामध्ये परतून घेतलेलं नाही. या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, खूप छान होईल, 100% अगदी उत्तम अशी भाजी होईल. आता त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्त तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. मोठा 1 चमचा तिखट टाकून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचं आहे, तिखट जळलं नाही पाहिजे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला जो आपण मसाला सगळा वाटून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला हा मसाला 5 ते 6 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे पूर्ण व्यवस्थित असा परतला गेला पाहिजे, अगदी सुका झाला पाहिजे. आणि मसाला सुका झाल्यानंतरच यातून तेल सुटतं, त्यामुळे मसाला पूर्ण कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. म्हणजे व्हिडिओ दाखवले इतपत तरी आपल्याला हा मसाला सुका झालेला पाहिजे. आता आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे आणि हे सगळं व्हायला किमान 5-6 मिनटे तरी लागतात. जेवढा वेळ तुम्ही द्याल तेवढी भाजी अगदी चवदार अशी होते. त्यानंतर यात आपण अगदी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदम गरम पाणी जास्त टाकायचं नाही, त्यामुळे भाजीला कलर छान येत नाही. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मग मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आणि परत त्याला एक 2-3 मिनटं छान असं मसाल्याला तेल सुटू द्यायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही छान होते आणि ग्रेव्हीचा कलर पण खूप छान येतो. त्यामुळे आपण याला थोडंसं पाणी टाकून 3-4 मिनटं परतून घेतलेलं आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता तेल सुटल्यानंतर मग आपल्याला यामध्ये परत पाणी टाकून घ्यायचं आहे. परत पाणी टाकतानासुद्धा आपल्याला पाणी गरम केलेलंच हवं आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे, दाट किंवा पातळ, त्या प्रमाणात गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. आता मी ते साधारणतः मोठा एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर मी यात मीठ टाकून घेतलेलं आहे, पण मीठ टाकलेला व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्यामुळे मीठ तुम्ही नक्की टाकून घ्या. त्यानंतर यात आपण मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा शेवभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण हे मसाला मिक्स करून घेऊया आणि मसाला मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याला उकळी काढून घ्यायचे. एक 2-3 मिनटं आपल्याला ग्रेव्ही ही उकळून घ्यायची, म्हणजे सगळे मसाले ग्रेव्हीमध्ये छान अशी त्याची चव उतरेल. त्यामुळे 2-3 मिनटं आपण हे व्यवस्थित असं उकळून घेऊया. आणि तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता कितपत दाट किंवा पातळ आहे आणि उकळी आलेली आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान येतो आणि तेल पण गरम पाणी टाकल्यामुळे छान असं तेल सुटतं. आता व्यवस्थित आपलं हे भाजी उकळलेली आहे, म्हणजे ग्रेव्ही उकळलेली आहे. त्यानंतर यात आपण थोडासा शेव टाकून घेऊया. शेव आपण जेव्हा भाजी खाण्यासाठी घेतो तेव्हा शेव टाकायचा, म्हणजे तो जास्त भिजत नाही. जर तुम्ही जास्त वेळ शेव यामध्ये टाकून ठेवला तर ग्रेव्ही ही दाट होते आणि शेव पूर्णपणे मऊ पडतात. त्यामुळे जेव्हा आपण भाजी खाण्यासाठी घेतो तेव्हाच यामध्ये शेव टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेवभाजी खूप छान अशी चवदार होते. मी अगदी थोडासा शेव टाकून घेतलेला आहे आणि परत 1 मिनटं उकळलेला आहे. अगदी थोडा शेव टाकलेला आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. अगदी कमी वेळात झटपट होणारी खूप अशी चवदार आपली शेवभाजी तयार होते. जर तुम्ही या पद्धतीने शेवभाजी घरी बनवली तर परत तुम्हाला बाहेर शेवभाजी जायची गरजही पडणार नाही. मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे. आपण सगळी शेवभाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आजची शेवभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.